नवी मुंबई आणि कल्याणला जोडणाऱ्या पाईपलाईन रोडवर असलेलं गणेश घोळ मंदिर शहरापासून एका बाजूला आहे. टेकडीवर असलेलं मंदिर आणि आजूबाजूला घनदाट जंगल यामुळे येथे फारशी गर्दी नसते. याच घोळ गणपती मंदिराच्या परिसरात नऊ जुलैला एका तीस वर्षीय विवाहितेचा मृतदेह आढळल्याची तक्रार पोलिसांना मिळाली. मृतदेहाची अवस्था बघून महिलेची हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आला. तपासाला सुरुवात झाल्यावर या मंदिरातच सेवेकरी आणि पुजारी म्हणून काम करणाऱ्या तीन जणांवर संशय आल्यानं पोलिसांना त्यांना ताब्यात घेत चौकशी केली. या चौकशीत समोर आली ती धक्कादायक माहिती तीस वर्षीय अक्षता म्हात्रेच्या निर्घृण हत्येची. घरात वाद झाल्यानं मानसिक तणावात असलेली अक्षता शिळफाट्याच्या या घोळ गणपती मंदिरात आली होती. त्यावेळी या तीन पुजाऱ्यांनी तिच्या एकटेपणाचा गैरफायदा घेतला आणि तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या केल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. देवाच्या दारात एका महिलेवर मंदिरातल्याच सेवेकऱ्यांनी अत्याचार करून ठार केल्यानं या तिघांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियावर करण्यात येत आहे. पण एकीकडे ही मागणी होत असतानाच अक्षताच्या माहेरच्यांनी मात्र या तिच्या हत्येसाठी तिच्या सासरच्यांना जबाबदार धरले. तिच्या सासरच्यांना शिक्षा करण्याची मागणी अक्षताच्या घरच्यांकडून होत आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. घरगुती भांडण झाल्याने विवाहित महिला वैतागली होती. शांतता मिळावी म्हणून ही विवाहित तरुणी डायघर जवळील शिळफाटा गणेश मंदिर गणेश घोळ मंदिरात गेली होती. येथे मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेश येथून आलेल्या तीन पुजाऱ्यांनी तिच्यावर आळीपाळीने बलात्कार करत तिचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश येथे आपल्या गावी गेल्याने काही दिवस गणेश घोळ हे मंदिर सांभाळण्यासाठी श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांना गावाहून बोलवून घेतले होते. सहा जुलै रोजी बेलापूर येथे राहणारी तीस वर्षीय महिला घरगुती ताणतणावामुळे कंटाळून सकाळी दहा वाजता गणेश घोळ मंदिरात शांती मिळवण्यासाठी गेली होती. दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसल्याने तेथील पुजाऱ्यांनी तिला दुपारचे जेवण दिले. त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना मात्र त्यांनी या चहामध्ये भांगेची गोळी मिसळून दिली. चहा प्यायल्यानंतर महिलेची शुद्ध हरपली. या दरम्यान या तीन नराधमांनी आळीपाळीने तिच्यावर बलात्कार केला. पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. मात्र आपले भिंग फुटेल हे पुजाऱ्यांना समजताच त्यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटले आणि तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. दोन दिवसांनी मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा मृतदेह दिसला. या संदर्भात त्यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही तपासल्यानंतर पोलिसांना पुजाऱ्यांचा संशय आला. पुजाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी या घटनेची कबुली देत आमच्याबरोबर आणखीन एक जण आरोपी असल्याचे सांगितले. मात्र पोलीस स्थानकात जाताक्षणी आरोपीने मुंबई येथून पळ काढल्याची माहिती देखील इतर दोन पुजाऱ्यांनी दिली. त्यानंतर पोलिसांनी आपली सूत्रे हलवत शर्मा याला अटक केली. दरम्यान श्यामसुंदर शर्मा, संतोषकुमार मिश्रा, राजकुमार पांडे या तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे.